Jalna शहरातून अनेक उत्कृष्ट जलतरणपटू घडवणाऱ्या स्वातंत्र्यवीर सावरकर जलतरण तलावाचं काम डिसेंबर अखेर पूर्ण होऊन ते जनतेसाठी खुला होईल असा विश्वास शिवसेनेचे Jalna शहर प्रमुख विष्णु पाचफुले यांनी व्यक्त केला आहे.
याबाबत बोलताना पाचफुले म्हणाले की Jalna शहरातील मोतीबागेजवळ नगरपालिकेने सावरकर जलतरण तलाव निर्माण केला होता. याच जलतरण तलावातून Jalna शहरात उत्कृष्ट असे जलतरणपटू घडले आहेत. दरम्यानच्या काळात या जलतरण तलावाच्या देखभाल दुरुस्तीकडे दुर्लक्ष झाल्यामुळे हा तलाव बंद झाला. जलतरण तलाव पुन्हा कार्यान्वित करावा अशी मागणी नागरिक तसेच जलपटूंनी केली होती. शिवसेनेचे उपनेते तथा माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर यांनी या तलावाच्या दुरुस्तीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निधी उपलब्ध करून देण्याची मागणी केली होती. खोतकर यांनी पाठपुरावा केल्यामुळे या तलाव दुरुस्तीसाठी 1.75 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. लवकरच निधी उपलब्ध झाल्यानंतर सावरकर जलतरण तलावाच्या दुरुस्तीचे काम हाती घेतले जाणार आहे. डिसेंबर अखेर हा जलतरण तलाव जनतेसाठी खुला होणार असल्याचे पाचफुले यांनी सांगितले आहे.
सावरकर जलतरणासाठी आता भाऊनी 1.75 कोटी रुपये मंजूर केले, काय सांगू?
माननीय आमचे नेते अर्जुनरावजी खोतकर साहेब यांनी Jalna शहरातील जे आपले जे स्विमिंग पूल होता वीर सावरकर, ह्या स्विमिंग पूलसाठी 1.75 कोटी रुपयाचा निधी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून त्यांनी मंजूर करून आणलेला आहे. आणि ह्या स्विमिंग पूल Jalna शहरात जेव्हा स्विमिंग पूल नव्हते त्यावेळेस ह्या स्विमिंग पूलमधून खूप मोठमोठे चॅम्पियन तयार झालेले. हीच लोकांची मागणी होती की लवकरात लवकर चालू व्हावं. यासाठी अर्जुनरावजी खोतकर साहेब यांनी मुख्यमंत्री साहेबांच्या कानावर टाकून यांच्यासाठी 1.75 कोटी रुपयाचा निधी मंजूर करून आणलेला आहे. आणि हा निधी मंजूर झाला असून डिसेंबरपर्यंत हा आपला स्विमिंग पूल चालू होणार आहे.
प्रतिनिधी Nazim Maniyar, NTV news Marathi, Jalna.